इंदापूरात तालुक्यात बोगस जीएसटी घोटाळा, विद्यार्थ्यांच्या नावावर बोगस कंपन्या, सरकारला कोट्यावधीचा चुना. इंदापूर तालुक्यातील सणसर आणि आसपास गावातील एका टोळीनं जीएसटी प्रणालीचा गैरफायदा घेत शेतकरी, बेरोजगार तरुण आणि विद्यार्थ्यांच्या नावावर बोगस कंपन्या काढल्या. हे सर्व बोगस व्यवसाय बनावट कागदपत्रांच्या आधारे उघडण्यात आले आणि इनपुट टॅक्स क्रेडिटच्या नावाखाली कोट्यावधी रुपये उचलण्यात आले. यामध्ये संबंधित तरुणांना काहीही माहिती नव्हती, मात्र त्यांच्या नावाचा वापर करून रॅकेट चालवलं जात होतं. या प्रकरणात सणसर गावातील रविराज सुनील गवारे यांनी थेट बारामती विभागीय पोलीस उपअधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. पण अजूनही स्थानिक पोलीस प्रशासन उदासीनच, चौकशी तर दूरच, अद्याप गुन्हाही दाखल नाही. स्थानिक नागरिक आणि सोशल कार्यकर्त्यांनी या आर्थिक घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. या स्कॅममुळे केंद्र व राज्य सरकारला कोट्यावधींचा महसुली फटका बसला असून जीएसटी व्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास डळमळीत होतोय. क्राईम फॅक्टच्या घोटाळ्याचा सखोल पाठपुरावा करत असून आम्ही पोलीस प्रशासनास आग्रह करतो, कोरटकर व सहकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा. रविराज गवार आणि इतर फसवणूक झालेल्या तरुणांना न्याय मिळाला पाहिजे. पोलीस प्रशासनाचा यावरती काय कारवाई करते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.